मोदींनी विरोधकांच्या चिकन मटणावर बोलण्याऐवजी पाणी टंचाईवर बोलावं, संजय राऊतांचा निशाणा. तर गब्बरनंतर लोक Fadanvis आंना घाबरता घाबरत असल्याचाही टोला. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी राहुल गांधी आज महाराष्ट्रात. भंडाऱ्याच्या साकोलीत जाहीर सभेचं आयोजन. एक लाखांहून अधिक कार्यकर्ते उपस्थित राहण्याचा congress चा दावा. देशात पुन्हा एकदा मोदी सरकार. पुढारी सीएसडीएस लोक लोकनीतीच्या मतदानपूर्व सर्वेक्षणातील कल समोर चव्वेचाळीस टक्के जनतेचा मोदी सरकारला पाठिंबा. महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर मनसेची महत्त्वाची बैठक. राज ठाकरेंचा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद. महायुतीच्या उमेदवारांसाठीच्या प्रचाराची रूपरेषा ठरवली जाणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज कोल्हापूर दौऱ्यावर. कोल्हापूर आणि हातकणंगले मतदारसंघाची आज आढावा बैठक. दोन्ही जागांसंदर्भात करणार चर्चा. नाशिकच्या जागेसाठी शिंदेंच्या Shivsena त रस्सीखेच. हेमंत गोडसे इच्छुक असतानाच आता अजय बोरस्तेंच्या नावाची चर्चा. गोडसे आणि बोरस्तेंकडून लॉबिंग सुरू. रविवारी रेल्वेच्या तिन्ही मार्गांवर मेगा ब्लॉक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असल्यानं मेगा ब्लॉक रद्द करण्याची अनुयायांची मागणी. विदर्भासह मराठवाड्यात अवकाळी पाऊस. अमरावती, भंडारा, जालन्यात मोठं नुकसान. अमरावतीत मुसळधार पावसामुळे नवनीत राणांचं प्रचार कार्यालयही जमीनदोस्त.